नमस्कार, श्री स्वामी समर्थ मित्रमैत्रिणींनो, मार्गशीर्ष महिन्यात घराच्या भरभराटीसाठी व प्रगतीसाठी हे पाच प्रभावशाली उपाय आज आपण पाहणार आहोत. आपल्या पतीची व घराची प्रगती होण्यासाठी, त्यांना नोकरीत बढती मिळण्यासाठी, तसंच त्यांचे भाग्य जर त्यांना साथ देत नसेल तर नशिबाची साथ मिळत नसेल तर या मार्गशीर्ष महिन्यामध्ये ही पाच कामं तुम्ही अवश्य करा. त्यांच्या कामामध्ये यश नक्की लाभेल, तुमच्या नशिबात सुख समृद्धी येईल, तसंच तुमच्या घरामध्ये लक्ष्मी सदैव नांदेल आणि तुमच्या परिवारावरती कोणतेही संकट येणार नाही. मैत्रिणींनो, वास्तुशास्त्रानुसार असे उपाय केल्यानं आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहते आणि आपल्याजवळ लक्ष्मी स्थिर राहत नाही याचं कारण किंवा पर्स रिकामी राहण्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे बरेच लोक त्यात पैशापेक्षा जास्त वस्तू ठेवतात. पर्स म्हणजे पैसे ठेवण्याची वस्तू, त्यामुळे त्यात अनावश्यक कागदपत्र किंवा इतर गोष्टी ठेवणं टाळावं, जसं की पावती, बिलं अशा अनावश्यक वस्तू पाकिटात ठेवू नयेत. तर संध्याकाळी पूजा करताना मोहरीच्या तेलाचा दिवा लावा आणि त्यामध्ये दोन वाती ठेवा. दोन वातींचं एक वात करा आणि हा दिवा लावण्याचा एक नियम आहे. तर तुम्ही हा दिवा प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूला किंवा एका बाजूला सुद्धा लावू शकता. यामुळं आर्थिक परिस्थिती मजबूत होते आणि पैसे येण्याचा मार्ग मोकळा होतो, पैशाचा ओघ वाढतो. असं केल्यानं देव देवतांसह पितरांचा आशीर्वाद सुद्धा आपल्याला प्राप्त होतो, ज्यामुळे घरामध्ये आशीर्वाद प्राप्त होतात आणि सुख समृद्धी राहते. दुसरा उपाय, एका भांड्यामध्ये पाणी घ्या आणि त्याच्यात काळे तीळ मिसळा. सकाळी याच पाण्यानं स्नान करावं. स्नानानंतर एका पाण्याचा तांब्या घ्या आणि त्यामध्ये दोन चमचे कच्चे दूध टाकून महादेवाला अर्पण करावं. शिवलिंगाला जल अर्पण करताना श्री शिवाय नमस्तुभ्य या मंत्राचा जप करा. हा उपाय तुम्हाला पाच सोमवार करायचा आहे, त्यामुळे तुमच्या पतीला नोकरीमध्ये बढतीची संधी मिळेल. पुढचा उपाय पुढचा उपाय सांगण्यापूर्वी अगोदर तुम्हाला विनंती आहे की कृपया चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंट्स बॉक्समध्ये जय श्री माता लक्ष्मी अवश्य लिहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पुढचा उपाय आहे, मार्गशीर्ष महिन्यामध्ये मंदिरात घंटा दान केल्यानं तुमच्या जीवनामध्ये सुख समृद्धी येईल आणि करिअरमध्ये येणारे अडथळे दूर होतील. त्याचबरोबर मंदिरात भस्म देखील दान करावं. बांबूच्या पात्रामध्ये भस्मदान केल्यानं जीवनात अपार यश मिळतं असं सुद्धा मानण्यात येतं. पुढचा उपाय, मार्गशीर्ष महिन्यात पती पत्नीनं एकमेकांशी भांडण करू नये हे लक्षात ठेवा. संध्याकाळी लक्ष्मीनारायण समोर दिवा लावा आणि त्यात हिरवी वेलची घाला. यामुळं तुमच्या घरामध्ये सुख समृद्धीसोबत धन आणि धान्यही भरपूर होईल. आता पुढचा उपाय मैत्रिणींनो, मार्गशीर्ष महिन्यामध्ये हा उपाय करताना फक्त तुम्हाला एका पूजेची सुपारी लागणार आहे. तुम्ही कोणत्याही दुकानातून नवीन सुपारी खरेदी करून आणावी. घरी असलेली पूजेत वापरलेली सुपारी अजिबात वापरू नये. ती सुपारी आणल्यानंतर आपण कोणत्याही दिवशी कोणत्याही वारी सकाळी किंवा संध्याकाळी ही सुपारी तुमच्या देवघरासमोर देवघरात ठेवायची आणि देवघरात ठेवल्यानंतर त्या सुपारीला हळदी कुंकू, अक्षदा, फुलं व्हायची, तिची पूजा करायची, अगरबत्ती, दिवा ओवाळायचा आणि त्यानंतर सुपारीच्या समोर बघत तुम्हाला एक मंत्र बोलायचा आहे. तो मंत्र असा आहे, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. हा तुम्हाला मंत्र एकवीस वेळा बोलायचा आहे. मंत्र बोलून झाल्यानंतर ती सुपारी उचलायची आणि त्यानंतर एखाद्या सफेद रंगाच्या कपड्यामध्ये ती सुपारी बांधायची आहे. आता ती सुपारी बांधून झाल्यानंतर तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारापाशी लावायची आहे. अशी लावायची की तुम्ही डाव्या किंवा तुमच्या उजव्या बाजूला ती बांधायची आहे, पण ती सुपारी घराच्या आतून, बाहेरून नाही हं, आतून बांधायची आहे, म्हणजे बाहेर कोणाला दिसणार नाही. यातून आतून मग तुम्ही एखादा खिळा लावा आणि ती सुपारी बांधायची. त्यामुळं घरातल्या प्रत्येक सदस्याची प्रगती होते, आर्थिक स्थिती बळकट होते आणि घरामध्ये आपल्या सुख समृद्धी शांत शांती नांदते. आणि हा उपाय महिलांनी अवश्य करून बघा, याचा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण घरामध्ये नवग्रह शांती करतो. जीवनात सुख आणि प्रगतीसाठी नवग्रह नवग्रह शांती करा. यानं तुमच्या कुंडलीतील सगळे ग्रंथ ग्रह शुभ होतील. मग याच्या याचा शुभ परिणाम तुम्हाला नक्कीच मिळेल. त्याच्यानंतर पुढचा उपाय, मार्गशीर्ष महिन्यामध्ये मोती शंख घरी आणावा. हा शंख गुरुवारी किंवा शुक्रवारी घरी आणणं अधिक फायदेशीर असतं. गुरुवार हा दिवस भगवान विष्णूंना आणि शुक्रवार हा दिवस लक देवी लक्ष्मीला समर्पित असतो. मोती शंख घरी आणल्यानंतर त्याला दूध आणि गंगाजलामध्ये ठेवा. संध्याकाळी आरती करून श्री विष्णू आणि लक्ष्मीचं ध्यान करावं. तसंच या शंखात अक्षदा भरून मंदिरात लाल कापडावर ठेवाव्या. जर तुमच्याकडे अखंड तांदूळ नसतील तर त्याऐवजी तुम्ही हळदीच्या हळदीच्या गुंट्याभोवती धागा गुंडाळून मोत्यांच्या शंखामध्ये ठेवायचा आहे. नंतर हा शंख मंदिरात स्थापित करा. यामुळं घराची आर्थिक स्थिती सुधारेल. जर तुम्ही अतिरिक्त कर्जात अडकला असाल किंवा घरात सतत आर्थिक संकट येत असतील, गरिबीचा सामना करावा लागत असेल तर या सर्व गोष्टींमधून तुमची सुटका नक्कीच होईल. हळूहळू तुमच्या संपत्तीत वाढ होईल. तसंच तुम्हाला आर्थिक लाभ होण्याची सुद्धा शक्यता अधिक असते हा उपाय केल्यामुळे. मार्गशीर्ष महिन्यात सर्वांनी हा उपाय आवर्जून करावा. मार्गशीर्ष पिवळ्या रंगाच्या वस्तू दान करायच्या असतात मार्गशीर्ष महिन्यामध्ये. नोकरी व्यवसायात अडचणी दूर करण्यासाठी गुरुवारी एखाद्या मंदिरात जाऊन पिवळ्या वस्तू दान कराव्या. उदाहरणार्थ एखादा खाद्यपदार्थ असो, फळं असू देत, पितळेच्या वस्तू असू देत, यापैकी काहीही तुम्ही मार्गशीर्ष महिन्यामध्ये मंदिरात जाऊन दान करा किंवा घरातून सुद्धा दान केलं तरी काही हरकत नाही.
मार्गशीर्ष महिन्यात तुम्हाला घरी कोणतीही सुवासनी स्त्री आली, कधीही आली तरी तिला रिकाम्या हाताने तुम्ही कधीही पाठवू नका. तिचा मानपान करा, तिला चहा पाणी विचारा, आनंदपूर्वक तिचं समाधान करा. त्याच्यानंतर पुढचा उपाय, मार्गशीर्ष महिन्यामध्ये माता अन्नपूर्णा लोकांना संपत्ती, आरोग्य, पोषण आणि अन्न देते. मार्गशीर्ष महिन्यात या शुभ दिवशी लोक करत असलेले दुसरे आवश्यक कार्य म्हणजे त्यांच्या स्टोवला प्रार्थना करणं, ज्यावर आपण अन्नपूर्णा देवीकडून आशीर्वाद मिळण्यासाठी दररोज अन्न शिजवतो. गॅसवरती आपण अन्न शिजवतो बघा, तर या गॅसची सुद्धा आपण पौर्णिमेच्या शुभ दिवशी देवी पृथ्वी पार्वती पृथ्वीवर अवतरली होती आणि सर्वांना पोषण आणि अन्न दिलं होतं, म्हणून मार्गशीर्ष महिन्यामध्ये अन्नपूर्णा मातेची पूजा करावी. अन्नपूर्णाचा स्तोत्र पठण करावं. अन्नपूर्णा मातेची मूर्ती स्वयंपाकघरात उत्तर पूर्व दिशेला ठेवावी. मार्गशीर्ष महिन्यामध्ये अन्नपूर्णा मातेच्या फोटोला धूप दीप दाखवावा आणि तिला नैवेद्यसुद्धा अर्पण करावा. आता नैवेद्य म्हणून अन्नपूर्णा मातेला आपण अन्न समर्पित करावं. मंदिरातील विधींमध्ये अन्नपूर्णा देवीला तांदूळ, धान्य आणि मिठाई अर्पण करू शकतो. मार्गशीर्ष महिन्यात भक्त विशेष प्रार्थनेत सहभागी होतात आणि तिचे आशीर्वाद मिळण्यासाठी मंत्रांचा उच्चार करतात. अन्नपूर्णा मातेला अन्नदेवी म्हणून ओळखलं जातं. अशी मान्यता आहे की अन्नपूर्णा मातेचा आशीर्वाद असलेल्या घरांमध्ये अन्न, धन याची कमी कधीच होत नाही आणि कोणीही भूक न लागून झोपत नाही. तर ब्रह्ममुहूर्त किंवा संध्याकाळच्या वेळी कधीही झाडू मारू नये. झाडू अशा ठिकाणी ठेवा जिथे कोणाच्या कोणत्याही पाहुण्याला आपल्या घरामध्ये येणारा दिसणार नाही. बेडखाली झाडू ठेवू नका. बेडरूममध्ये तुम्ही झाडू ठेवल्यास पती पत्नीमध्ये सतत भांडण, वादविवाद होत राहतात, त्यांच्या नात्यामध्ये दुरावा निर्माण होतो. म्हणून आपण या ठिकाणी झाडू ठेवायचा नाही.